या मैदानामध्ये तुम्ही बघताय की ज्येष्ठ समालोचक अ, मोरे सरकार हे सगळ्या कमिटी आहे ना, मैदानाला ज्यावेळेस बसलो त्यावेळेस सगळ्या कमिटीचा निर्णय झाला की आपण ह्या वेळेस आहे ना वेगळं काय करता येईल किंवा आहे ना ह्या मैदानाला कोणाला बोलवायचं, म्हणून आम्ही आहे ना मोरे सरकार आणि महा मुंबईचा बा बिंजोडचा बादशाह रणवीर राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि राहुल पाटलांना निवड केले आणि त्यांचा भव्य दिव्य सत्कार आम्ही इथं आयोजित केलेला.
जय जवान जय किसान. अनेक मैदानं पार पडत असतात, परंतु एखाद्या मंडळानं मैदान भरवायचं म्हणजे ही एक आगळी वेगळी गोष्ट आहे. अं, थोड्याच दिवसावरती नवरात्र येत आहे आणि अं, श्री सोनारी सिद्धनाथ नवरात्र केसरी निमसोड असं हे अं, दिनांक चोवीस सप्टेंबरला भव्य आणि दिव्य ओपनचं बैलगाडी शर्यत मैदान भरणार आहे आणि या मैदानाचा संपूर्ण आढावा अं, घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. लखपती होण्याचं बैलगाडी मालकांना चान्स आहे. सर्वात महत्वाची गोष्ट सांगायचं म्हटलं तर या निमसोड अं, मैदानाचा इतिहास आहे. या मैदानात दहा गाड्या येऊ द्या नाहीतर हजार गाड्या होऊ द्या, फायनल हा शंभर टक्के होतो आणि संपूर्ण बक्षीस व्यवस्थितरित्या दिलं जातं. अनेक मैदानं मी अशी बघितल्यात, गट तीन तीन गट सेमी पळाले आणि साठ गाड्या बघा, साठ गाड्यामध्ये मैदान झालेलं आहे आणि त्यांना बक्षीस सुद्धा त्या पद्धतीने दिलेले आहेत. मित्रांनो, एक आगळं वेगळं हे गाव आहे, गावाचा इतिहास आहे आणि फाटी महाराष्ट्रात सांगायचं म्हटलं तर गावची एक फाटी अशी कुठंच नाही असं हे निमसोडचं मैदान आहे. सर्व अं, आयोजक मंडळी या ठिकाणी आलेले आहेत, आपण त्यांच्याकडून अनेक गोष्टी या मैदानाविषयी जाणून घेणार आहोत. नमस्ते.
नमस्कार.
सर्वात प्रथम आता पाऊस पडतोय, आता सुद्धा आपण बाईटला आलो, या ठिकाणी पाऊस पडतोय, मैदानाला पावसाची काय अडचण नाही ना?
मैदानाला पाऊस पावसाची काही अडचण येणार नाही. जरी पाऊस आला तरी अं, मैदान होतंय सगळं.
आता बघा मित्रांनो, एक अं, दोन मिनिटापूर्वीच पाऊस पडलाय आणि लगेच आम्ही बाईटला सुरुवात केली, तरी पण आता बैलगाड्या पळू शकतात असं मैदान आहे. सर्वात अं, प्रथम प्रवेश फी किती असणार आहे किंवा बक्षीस वितरणासंदर्भात काय सांगताल?
अं, प्रवेश हे एक हजार रुपये राहणार आहे आणि पहिलं बक्षीस आहे एक लाख एक हजार, ते अं, दहा हजार.
हा. पहिले एक अं, लाख रुपये आणि शेवटचं दहा हजार रुपये.
आणि दहा हजार हा.
त्याचबरोबर आपण क्वार्टर फायनल सुद्धा ठेवलेला आहे.
क्वार्टर फायनल ठेवलेलं आहे. क्वार्टर फायनल दहा हजार ते ब- दोन हजार.
आणि काय लोकांना एक आव्हान करताल की मैदानाला येण्यासाठी?
मैदान हे रितसर पद्धतीने हो- होईल, अखिल भारतीयच्या नियमानुसार होईल.
सुद्धा आलाय पाठीमागून.
हम्म.
गणेश दादा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगताल मैदानाविषयी थोडक्यात रूपरेषा?
अ, मैदान हे नवरात्री उत्सवानिमित्त मैदान घेतलेलं आहे. मैदान हे चोवीस चोवीस तारखेला मैदान घेतलेलं आहे. मैदान हे रिक्सर आणि रास्त पद्धतीने होतं मैदान. इथं कुठला ओळख वशिला पर्सनॅलिटी कुठलीही होत नाही. गाडी कमी आली जास्त आली, जे बॅनरवर बक्षीस आहेत तेवढे सगळे बक्षीस आम्ही देणारच आहे. आणि आता तुम्ही बघताय एक पाच मिनिटापूर्वी अर्धा तास आहे ना मोठा पाऊस पडलाय, तरी आता आहे ना बैलगाड्या पळू शकताल असं मैदान आहे. तुम्ही दाखवू शकताय की पाठीमागे सुद्धा पाऊस चालू आहे, तरी पण आहे ना उभ्या पावसात म्हटलं तरी आहे ना मैदान होईल अशी परिस्थिती ह्या मैदानाची आहे. आणि मैदान काय स- सगळ्यांना सांगण्याची काय गरज नाही.
आधी ह्या मैदानावर भरपूर मैदान झालेले आहेत.
आणि ऑनलाईन नोंद कि- कधी पासून चालू?
ऑनलाईन नोंद ही वीस तारखेपासून चोवीस तेवीस तारखेपर्यंत अं, संध्याकाळी सात वाजेपर्यंत घेऊ. सात वाजता आपण यांना महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या चॅनलवर आपण लॉट काढणार आहे.
नक्कीच अ, अ, अनेक बैलगाडी मालकांना आव्हान करतोय. बाईट थोड्यामध्येच उरकतोय, कारण अजून पावसाचं वातावरण बघू शकताय. एकदम जबरदस्त असा नजारा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला गावतोय. फाटीचं अंतर किती आहे, अ, पल्ला किती आहे, रुंदी किती आहे?
अं, आतल्या आत अंतर आहे सोळा फुटाचा आणि पल्ला नऊशे फुटाचा पल्ला आहे. पल्ला पण उराटीचे उराटीचे फाटे आहे, त्याच्यामुळे आहे ना ते एक हजार फुटाचा पल्ला होतो थोडक्यात.
त्यांना आव्हान करताल तुमच्या मैदानाला येण्यासाठी?
नमस्ते. अ, आम्ही पहिल्याच वर्षी श्री सोनार सिद्ध नवरात्रोत्सव मंडळ निमसोड यांनी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. तर या मैदानामध्ये रितसर मैदान पळवलं जाणार आहे. तरी सर्व बैलगाडा शौकीनांनी या मैदानासाठी उपस्थित राहावं हेच आवाहन करू.
विनंती. सर्वात महत्वाचं की तुम्ही मैदानात प्रत्येक वेळेस काहीतरी वेगळं असतं निमसोडचं मैदान. पाठीमागे युट्यूबरच तुम्ही सत्कार घेतलं, अनेक व्यक्तींचे सत्कार घेतला. आज या मैदानात काय विशेष असणार आहे?
आता आहे ना या मैदानामध्ये तुम्ही बघताय की ज्येष्ठ समालोचक अं, मोरे सरकार कुठेही असू द्या मैदानात की ज्येष्ठ समालोचक म्हटले की मोरे सरकारांचं नाव येतं पहिल्यांदा पुढं. म्हणून आम्ही सगळे कमिटी आहे ना मैदानाला ज्यावेळेस बसलो त्यावेळेस सगळ्या कमिटीचा निर्णय झाला की आपण ह्या वेळेस आहे ना वेगळं काय करता येईल किंवा आहे ना ह्या मैदानाला कोणाला बोलवायचं, म्हणून आम्ही आहे ना मोरे सरकार आणि महा मुंबईचा बा बिंजोडचा बादशाह रणवीर राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि राहुल पाटलांना निवड केले आणि त्यांचा भव्य दिव्य सत्कार आम्ही इथं आयोजित केलेला आहे.
धन्यवाद.